आमच्या म्हातारपणात आमचा आधार गेला, पोलीस कारवाई करत नाहीत, आम्हाला न्याय कोण देणार, असा हळहळ करणारा प्रश्न सय्यदनगर येथील अरबाज कयामुद्दीन शेख यांच्या आई-वडिलांनी विचारलाय. महिन्यापूर्वीच अरबाजचा साखरपुडा झाला होता. लग्नाची तयारी सुरू होती, पण लग्नाचं स्वप्न पूर्ण होण्याआधी 27 ऑक्टोबर रोजी एका भीषण दुर्घटनेत त्याचा मृत्यू झालाय. महमदवाडी येथील सिग्मा एव्हेन्यूटो या उंच इमारतीच्या 9व्या मजल्यावर दुपारी 3:30 ते 4च्या सुमारास ही घटना घडली. 24 वर्षीय अरबाज कयामुद्दीन शेख स्लायडिंग काचेचं काम करत असताना अचानक तोल जाऊन खाली पडला. गंभीर जखमी अवस्थेत त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. कुटुंबियांचा आरोप आहे की कंत्राटदार मूर्तिजा भोपाली यांनी कामाच्या ठिकाणी कोणतीही सुरक्षेची व्यवस्था केली नव्हती. ना सेफ्टी बेल्ट, ना हेल्मेट, ना सेफ्टी नेट. त्याहूनही धक्कादायक म्हणजे दुर्घटनेनंतर या कंत्राटदाराने कुटुंबियांची साधी चौकशी सुद्धा केली नाही. उलट माझा काहीही संबंध नाही असं म्हणत बाजूला झाला. अरबाजचे वडील कयामुद्दीन शेख आणि आई गेल्या अनेक दिवसांपासून काळेपडळ पोलीस ठाण्याचे दरवाजे ठोठावत आहेत, पण पोलिसांकडून फक्त एकच उत्तर, तपास सुरू आहे. ना गुन्हा दाखल, ना कोणतीही ठोस कारवाई. जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर आम्ही पोलीस स्टेशन समोरच उपोषण करू, गरज पडली तर न्यायालयाचाही दरवाजा ठोठावू, असा इशारा अरबाजच्या आई वडिलांनी दिलाय. काळेपडळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांनी सांगितले, या प्रकरणाचा तपास सुरू आहे. गरीब आई वडिलांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. दोषींवर निश्चित कारवाई केली जाईल. अरबाज अतिशय हुशार, कष्टाळू आणि घरचा कर्ता होता. आई वडिलांनी कर्ज काढून त्याचं शिक्षण पूर्ण केले होते. नुकताच साखरपुडा झाला होता आणि काही महिन्यात लग्न ठरले होते, पण नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. त्याच्या मृत्यूने केवळ आई-वडिलांचे नव्हे तर होणाऱ्या पत्नीचंही आयुष्य उद्ध्वस्त झालंय. बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालाय. कंत्राटदार आणि बिल्डर दोघांनीही सुरक्षेच्या उपाययोजना न केल्यामुळे निष्पाप युवकांचा बळी जात आहे. याच महिन्यात सय्यदनगरमध्ये एका MBA तरुणीचाही इमारतीवरून पडून मृत्यू झाला होता, परंतु या प्रकरणातही अद्याप कारवाई झालेली नाही. सलग 2 मृत्यू आणि दोन्ही प्रकरणात कारवाईचा अभाव, यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. या दोन्ही प्रकरणावर rokhthok Maharashtra News लवकरच सविस्तर वाचा फोडणार आहे.
मेरे बच्चे का नाम अरबाज कयामुद्दीन, उनका उम्र 24 साल थी। अभी बीच में 5 तारीख को 5 अक्टूबर उनका मंगनी के सगाई किए थे। मैंने 40-50 हज़ार रुपये कर्जे लेकर मंगनी किए थे हम। और वो सिलांडी विंडो काम कर रहा था, उसके बाद जो है उसको लोड संभाला नहीं, सिलांडी विंडो के साथ में नीचे गिर गया। जब मैं यहाँ से गया 5:30 बजे उनको खबर मिली तो मेरा बच्चा मारा पड़ा था।
मैं गया था तो पुलिस लोग हमारे आने से पहले 5-6 पुलिस लोग आए थे, तो पंचनामा किए, लाश हमको छूने दी। उसके बाद एम्बुलेंस बुलाए, उसके बाद जो है सत्संग लगे, सत्संग में बोले कि इसका डेथ हो गया है, तो कमान में ले गए, तो 2 बजे 2:30 बजे रात हमको लाश मिली, उसकी पोस्टमार्टम हुई। नहीं, एक कुछ नहीं दिया वो। जब मैं यहाँ चौकी फोन करने सर, फोन लगाने के सर क्या हुआ, मुर्तुजा आया, बोला मुर्तुजा आया था। उसके बाद जब वो आएंगे मैं आपको फ़ोन करता हूँ। आज कम से कम 15-16 दिन की बात हो गई। साफ होना चाहिए, जो ठेकेदार है, बिल्डर, हमको कार्रवाई करना चाहिए। हमें हम गरीब बच्चे, हम गरीब आदमी कहाँ से करेंगे बताओ। हमारा वही सहारा था सर। इन लोग के ऊपर कार्रवाई होना चाहिए, ठेकेदार वो मुर्तुजा भोपाली। मेरा दाहिना हाथ था, हमारा वही सहारा था, बस हमारा बड़ा लड़का था, अभी हमको कोई सहारा देने वाला है।
मेरा जान जवान लड़का था, मैं उसके सहारा, मेरा बच्चा मेरा सहारा था। और मेरे बच्चे को मैं बहुत मुसीबत से पढ़ाई लिखाई, मेरे सर से साया हट गया। मैं कहाँ से करूँगी, बहुत तकलीफ में हूँ। मेरा इंसाफ चाहिए, हमारे बच्चे जैसा गिरा उसका इंसाफ चाहिए। अभी पिछले महीने में हम मंगनी करे, हमारा जान जवान बच्चा खत्म हो गया। अब मैं किसके सहारे जीऊँ? अब 2 महीने बाद मेरे को शादी करना था, तो बच्चे के साथ में ऐसा हो गया। मेरे को पूरी इंसाफ चाहिए।